भारतातील प्रत्येक राज्यातील रिअल इस्टेट एजंट होण्यासाठी रिअल इस्टेट रेग्युलेटरी ऑथॉरिटी या विभागातील स्पर्धा परीक्षा घेतली जाते. या राज्यातील घेण्यात आलेल्या परीक्षेत यवतमाळ जिल्ह्यातील रायगाव चव्हाण येथील राहुल सिद्धार्थ दुधे यांनी निवासी मालमत्ता विक्री आणि खरेदी तसेच व्यावसायिक मालमत्ता या विषयाचे पुरेसे ज्ञान असल्याने राहुल दुधे यांनी रिअल इस्टेट परवाना स्पर्धा परीक्षा दिली आणि त्यांनी या स्पर्धेत परीक्षेत उत्तीर्ण होण्याचा मान मिळवला असून राहुल दुधे यांचा सर्वत्र कौतुक होत आहे. भारतातील प्रत्येक राज्यातील रिअल इस्टेट एजंट होण्यासाठी रिअल इस्टेट रेग्युलेटरी ऑथॉरिटी या विभागातील स्पर्धा परीक्षा घेतली जाते. ही स्पर्धा परीक्षा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. या स्पर्धा परीक्षेत भारतातील पुरेसे ज्ञान, उत्कृष्ट नेटवर्किंग असे उच्च शिक्षित विद्यार्थी या परीक्षेत भाग घेत असतात. या राज्यातील घेण्यात आलेल्या परीक्षेत यवतमाळ जिल्ह्यातील रायगाव चव्हाण येथून राहुल सिद्धार्थ दुधे यांना निवासी मालमत्ता विक्री आणि खरेदी तसेच व्यावसायिक मालमत्ता या विषयाचे पुरेसे ज्ञान असल्याने राहुल दुधे यांनी रिअल इस्टेट परवाना स्पर्धा परीक्षा दिली आणि त्यांनी या स्पर्धेत उत्तीर्ण होण्याचा मान मिळवला. राहुल दुधे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.